विराट आणि ऐतिहासिक सभा होणार आहे. तर त्या सभेसाठी असे अनेक असे क्षण आहेत की त्या क्षणाचं चित्रण या न्यूज चॅनलवर करण्यात येणार आहे. आपण इकडं बघतो की ही समोर बैलगाडी आहे, तर ही बैलगाडीनी प्रवास करून आज 13 तारीख आता सभेच्या स्थळापासून अवघ्या 20 किलोमीटरवर ही बैलगाडी आलेली आहे आणि आम्हाला चालताना रस्त्याने दिसली तर आम्ही त्यांना विचारू आपण की कुठून आले आणि किती प्रवास केला ते. तर प्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव रामेश्वर देशमुख, हे माझे मित्र अनिल सोळंकी.
कुठून आले तुम्ही?
आम्ही लिंगसा कराळा इथून आलो.
जिल्हा?
जालना, परतूर तालुका, जिल्हा जालना. हां.
तुम्ही कधी निघले?
आम्ही काल दुपारी 1-1:30 वाजता निघालो. हां.
तुमचं नाव?
माझं नाव अनिल राजभाऊ सोळंके, राहणार काराळा, तालुका परतूर, जिल्हा जालना. आम्ही काल 1:30 वाजता काराळा येथून निघलेलो. आम्हाला जायचं आहे सराटी आंतरवाडीला. एक मराठा लाख मराठा या ठिकाणी आलेलो होतो आम्ही आपली बैलगाडी घेऊन. जोपर्यंत
तुम्हाला असं का का वाटलं की आपण बैलगाडी घेऊन गेलं पाहिजे आंदोलनस्थळी किंवा सभेसाठी?
मराठा आपले झोपलेल्या सरकारला जाग येण्यासाठी, मराठा समाजाला आपले आरक्षण मिळावं असं म्हणून आम्ही बैलगाडा घेऊन चालू आहे. विराट आपल्या जरांगे दादाच्या, मनोजदादा जरांगे यांच्या सभेला, विराट सभा यांच्या सभेला बैलगाडा घेऊन जात आहेत आम्ही.
म्हणजे आपली एक ही जी भावना,
झोपलेल्या सरकारला जाग यावी म्हणून आम्ही चाललो आहेत. सरकारने 10 दिवसाची मुदत दिली आपल्याला. आता हे 10 दिवसाची मुदत दिली 14 तारीख ते 24 तारखेपर्यंत. 24 तारखेपर्यंत आरक्षण जर नाही दिलं तर आम्ही अशीच बैलगाडी घेऊन सरकारच्या मंत्रालयात जाणार आहेत. आम्ही सरकारच्या दारात शिंदे
सर्व बांधवांना सर्व लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, सर्व शिवाय राहत नाही, लाख मराठा.
एक मराठा, एक मराठा,
सर्व बांधवांना कळकळीची विनंती आहे की जरांगे पाटलाला प्रयत्नाचा यश लाभो आणि आपल्या मराठा समाजाला आरक्षण लाभो ही परमेश्वर चरणी करतो मी प्रार्थना. एक मराठा लाख मराठा.
परमेश्वर चरणी प्रार्थना करून तर मिळणारच आहे, पण त्यात पुन्हा आपली जी ताकद आहे मराठा समाजाची आज त्या ऐतिहासिक सभेमध्ये दिसणार आहे. तर मी तुमचे या चॅनलच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो की अशा पद्धतीने तुम्ही सभेच्या स्थळी जाऊन आपली जी भावना आहे तर ती भावना व्यक्त करतायत, याबद्दल तुमचे आभार.
धन्यवाद.